तीन साइन्स मी तुम्हाला सांगणार आहे जेणेकरून तुम्हाला कळेल की तुम्हाला तुमचा सोलमेट म्हणजेच की जीवनसाथी भेटलेला आहे. आता हा जीवनसाथी म्हणजे लग्नाच्याच हिशोबाने असेल असं नाही, पण प्रेमाच्या हिशोबाने ॲज अ गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड भेटलेला आहे. सो चला तर मग सुरू करूयात. हॅलो हाय, कसं आहे ना मित्रांनो, मी Rj jyoti आणि स्वागत करते तुमचं माझ्या या प्रेमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे प्रेमाच्या आपण अनलिमिटेड, नॉन स्टॉप आणि अनएडिटेड गप्पा मारत असतो. म्हणजेच की स्टार्ट टू एंड जे जसं आहे तसंच तुम्हाला शेवटपर्यंत ऐकायला मिळतं. यामध्ये मी काहीच एडिट करत नाही, इव्हन नो मेकअप लुक सुद्धा. इतका हा नॅचरल चॅनल आहे आपला. सो तीन साइन्स मी तुम्हाला सांगणार आहे, पण त्याआधी इतकं सांगेन की व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, कारण प्रत्येक मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, तेव्हाच तुम्हाला गोष्टी नीट समजतील. आणि हो, अजून सुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर ते आधी करून टाका, नाहीतर सोलमेट भेटणार नाही. हं. <laughs> गुड, केलं ना सबस्क्राईब? ओके. सो चला वळूयात पहिल्या साईनकडे. पहिली साईन आहे स्ट्रेंजर्स, अनोळखी व्यक्ती. ओके, तुमच्या डोक्यात कल्पनाही नसते, तुम्ही अपेक्षाही ठेवलेली नसते की कोणीतरी माझ्या आयुष्यात यावं आणि माझं आयुष्य सुंदर करावं. तुमच्या या काळामध्ये ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात येते आणि तुमचं आयुष्य बदलून जातं. तुम्हाला छान वाटायला लागतं, तुम्ही नव्याने जगायला लागता, हे जग तुम्हाला सुंदर दिसायला लागतं, आणखी जगावंसं वाटतं. सो विचार न करता, कसलीही अपेक्षा न ठेव-, ठेवता जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या आयुष्यात येते ना, तिथे कुठेतरी तुम्हाला तुमचा सोलमेट भेटलाय असं समजून जा. कारण तुम्ही खुश असता. जेव्हा तुम्ही मनापासून खुश असता, सगळ्या गोष्टी तुम्हाला छान वाटायला लागतात, कोणाचाही राग येत नाही, तुम्हाला आणखी मजा येते, त्या व्यक्तीशी आणखी बोलावंसं वाटतं. प्रेम आहे की नाही हे लवकर समजत नाही, पण त्या व्यक्तीसोबत असताना प्रत्येक तो क्षण छान छान वाटत असतो, मस्त वाटत असतं. <laughs> म्हणजे, अम, जसं पावसामध्ये भिजायला लोकांना छान वाटतं ना, अगदी त्या पद्धतीनेच ते जे नवीन बहरणारं प्रेम असतं ते खूप स्पेशल असतं. सो पहिला पॉइंट होता तो म्हणजे की अनोळखी व्यक्ती, स्ट्रेंजर्स. आणि दुसरा मुद्दा आहे ट्रस्ट, विश्वास. बऱ्याचदा आपल्या मनात ना बऱ्याच गोष्टी सुरू असतात, आपल्याकडे बरेच सिक्रेट सुद्धा असतात. माझे स्वतःचे काही सिक्रेट्स आहेत, प्रत्येकाचे असतात. सो आपण सगळ्यांना हे सांगत बसत नाही, काही गोष्टी आपण आपल्या मनामध्ये अशा कैद करून ठेवतो, पण त्या व्यक्तीसमोर आपण बोलते होतो, आपण आपले सिक्रेट सांगायला लागतो, आपण आपले प्रॉब्लेम सांगायला लागतो. बऱ्याच जणांना प्रॉब्लेम शेअर करायला आवडत नाहीत. तुम्ही जर का असे असाल तर तुम्ही सुद्धा ते करायला लागता. तुमचे प्रॉब्लेम्स असतील, टेन्शन्स असतील, तुम्ही शेअर करायला लागता. तुम्हाला कोणत्या गोष्टीची भीती वाटतेय, कोणत्या गोष्टीने आनंद मिळतोय, सगळं काही तुम्ही शेअर करायला लागता. कारण तिथे विश्वास असतो, तुम्हाला विश्वास असतो त्या व्यक्तीवर की ही व्यक्ती तुमचं काही वाईट चिंतणार नाहीये, नेहमी तुझ्या, तुमच्याबद्दल चांगलाच विचार करणार आहे, तुम्हाला कुठेही जज करणार नाहीये.
हे खूप महत्वाचं असतं. जेव्हा आपल्या मनाला, मेंदूला पटतं ना की ही व्यक्ती मला जज करणार नाहीये, मी जशी आहे, मी जसा आहे तसंच मला ऍक्सेप्ट करतीये, तो आनंदच खूप वेगळा असतो. आणि त्या आनंदामुळे, त्या विश्वासामुळे आपण इन्व्हॉल्व्ह होत राहतो समोरच्या व्यक्तीमध्ये. सो विश्वास खूप महत्वाचा आहे आणि तो विश्वास जर का तुम्हाला त्या व्यक्तीवर निर्माण झालाय, it means की तुम्हाला तुमचा परफेक्ट जीवनसाथी, सोलमेट भेटलेला आहे. कारण प्रॉब्लेम्स, दुःख हे आपण फक्त त्याच व्यक्तीसोबत शेअर करतो जी व्यक्ती कुठेतरी आपल्याला आपली जवळची वाटते, जज न करणारी वाटते, इतरांपेक्षा जरा वेगळी वाटते. आणि इथे राहिला प्रश्न प्रॉब्लेम्स किंवा दुःखाचाच नाही, तर तुम्ही तुमच्या आनंदाच्या गोष्टी शेअर करता. तुम्हाला बऱ्याचदा एक्झाम्पल देते हा, की समोरची व्यक्ती म्हणाली की आपल्याला इकडे इकडे जायचंय, सो तुम्ही फारसे प्रश्न विचारत बसत नाही की मग का जायचंय, कसं जायचंय, कसं काय काय होईल, अरे बापरे असं तसं तसं नाही. तुम्ही इतका विश्वास ठेवता त्या समोरच्या व्यक्तीवर की ठीक आहे, जायचंय ना, चल कधी निघायचंय, रेडी, प्लॅन रेडी. तुमच्या डोक्यामध्ये निगेटिव्ह विचारच येत नाहीत की आम्ही गेलो आणि काही झालं बिलं तर असं तसं तसं, कसलाही निगेटिव्ह विचार येत नाही. हे एक एक्झाम्पल होतं, पण अशाच गोष्टी तुमच्यासोबत घडतात. तुम्ही इतका विश्वास त्या व्यक्तीवर ठेवायला लागता, कारण तिकडूनही तसाच रिस्पॉन्स येत असतो. सो it means की तुम्हाला तुमचा <laughs> सोलमेट भेटलेला आहे. नंबर थ्री, जो थर्ड पॉइंट आहे तो म्हणजे की मूड. आपल्या सगळ्यांचेच मूड स्विंग्स खूप होत असतात. म्हणजे क्षणात आपण खुश असतो, क्षणात दुःखी असतो, चिडचिड करत असतो, रागराग करत असतो. पण ती व्यक्ती जेव्हा तुमच्या समोर असते, तुम्ही बोलत असता, तुम्ही ऐकत असता एकमेकांना, तुमचा मूड छान होतो. तुमचा मूड नेहमीच त्या व्यक्तीसोबत छान असतो. कितीही टेन्शन असेल, ती व्यक्ती समोर आली, ते गायब होऊन जातं. <laughs> तुमचा मूड नेहमीच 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 फ्रेश राहतो, नीट राहतो आणि तुम्हाला बरं वाटतं. म्हणजे तुमच्यामध्ये ना एक छान पॉझिटिव्ह बदल व्हायला लागतात. की सुरुवातीला एक्झाम्पल घ्या की तुम्हाला इतकं कोणाचं काही ऐकायची सवय नसेल, पण जेव्हा तुम्हाला ती फिलिंग यायला लागते त्या व्यक्तीबद्दल, तुम्हाला आणखी ऐकावंसं वाटतं तिला आणि असं छान तुम्ही ऐकत बसता की तू बोलत राहा, मी तुला ऐकत राहतो. <laughs> कोणतीही वायफळ गोष्ट सुद्धा असेल त्या व्यक्तीशी तरी सुद्धा तुम्हाला ती छान वाटते, इंटरेस्टिंग वाटते. गॉसिप जरी असेल तरी तुम्हाला ते छान वाटतं. ते सपो सपोज हा समोरची व्यक्ती एखाद्या व्यक्तीबद्दल गॉसिप करत असेल, तुम्ही तुमच्या त्या व्यक्तीसोबत असता की हा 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 हे चुकीचं झालं, ती व्यक्ती चुकीचीच आहे, तुम्ही ना तिला ओळखता तरी तुम्ही तिला हेट करायला लागता. सो हे सगळं व्हायला लागतं. इव्हन काही बालिश बोलणं झालं, समोरची व्यक्ती बालिश बोलत असेल, ती मुलगी बालिश बोलत असेल, काहीतरी काय बालिशपणा आहे हा, हे जरी वाटत असेल, पण तेव्हा जेव्हा ती तुम्हाला मुलगी आवडत असते तुम्हाला ते बालिश वाटतच नाही. बाकी वेळी तुम्हाला वाटेल <laughs> दुसऱ्यांचं बोलणं वाईट बालिश वाटेल, तिचं बोलणं तुम्हाला वाईट वाईट म्हणतीये मी, बालिश पण नाही वाटणार, अ, वेडेपणाचं पण नाही वाटणार. तुम्हाला ते सगळं छान वाटेल. तुमचा मूड फ्रेशच राहील. म्हणजे आत्ता तुम्ही अ, इथे ओरडताय कोणावर तरी, ती व्यक्ती समोर आली, अचानक तुमचा मूड फ्रेश झाला, तुम्ही विसरून सुद्धा जाता की मी का रागवत होतो त्या एका व्यक्तीवर. सो हे असे छान बदल होतात. म्हणजे अ, खरं तर प्रेमामध्ये पडल्यानंतर आपले चांगले बदल होतात, आपण खूप चांगले वागायला लागतो, त्याचं सुद्धा एक साईन असतं. आणि हे सगळे बदल जर का तुमच्यात होत असतील तर समजून घ्या की तुमच्या आयुष्यात तुमचा खरा जीवनसाथी, तुमचा खरा सोलमेट आलेला आहे आणि त्या व्यक्तीला जाऊ देऊ नका. जसं की मी सांगितलं, प्रेमात पडल्यानंतर असे बदल होतात आणि ते बदल होणं साहजिक सुद्धा आहे. आणि काही बदल हे सुरुवातीच्या काळामध्ये जरा जास्त होतात, पण नंतर नंतर ते पुन्हा रेग्युलर वाटायला लागतात. जसं की तुम्हाला तिचा चेहरा पाहिल्यानंतर सुरुवातीला इतकं छान वाटतंय प्रमाणाबाहेर, तेच कायम वाटेल असं नाही, पण ते नेहमी वाटून घेण्यासाठी तुम्हाला रोज प्रेमात पडावं लागेल त्याच व्यक्तीसोबत. हा, गोष्टी बदलतात, वय बदलतं, ऋतू बदलतो, ती व्यक्ती सुद्धा थोडीफार बदलणार आहे प्रत्येक गोष्टी वाईज. म्हणजे अ, शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या सगळे बदल होणार आहेत. ते तुम्हाला ऍक्सेप्ट करत करत रोज एकमेकांच्या प्रेमात पडत पुढे जायचंय. ओके, सो हे लक्षात ठेवा. आणि अम, तुम्ही सुद्धा माझे सोलमेट आहात असं म्हणायला हरकत नाही. आजच्या पुरतं इतकंच. तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ हवाय मला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये कळवा. आणि प्लीज टेन्शन घेऊ नका. टेन्शन आलं तर माझ्याशी बोला, बरं वाटेल तुम्हाला. बाकी तब्येतीला जपा, नेहमी खुश राहा, प्रेमात राहा, तुमच्याही माझ्याही. Bye, I love you, bye.